कालिंका माता चौफुलीवर बुधवारी रात्री डंपरने एका नऊ वर्षीय बालकाला चिरडले. या प्रकरणाचा नागरिकांकडून निषेध. जळगाव शहरातील कालिंका माता चौफुलीवर बुधवारी रात्री डंपरने एका नऊ वर्षीय बालकाला चिरडले होते. त्यानंतर संतप्त नागरिकांनी डंपर जाळत रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी पोलिसांनी मयत मुलाच्या पालकांसह नातेवाईकांनाही मारहाण करत लाठीचार्ज केला होता. याच्याच निषेधार्थ आज शहरातील महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन दिले. तसेच लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर कडक कारवाई करा, घटनेच्या ठिकाणी सिग्नल बसवावे, अतिक्रमण काढावे, स्पीड ब्रेकर बसविण्यासह विविध मागण्यांचे निवेदनही सादर केले. यावेळी महिलांनी आमदार सुरेश भोळे यांना देखील पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप केला. अर्चना पाटील, आत्मनिर्भर फाउंडेशन अध्यक्ष.
आम्हाला उड्डाणपूल करायची ज जरूरत आहे आणि आमच्या जवान पोरांना लाठीमार केला. आमच्या आमदार सुरेश भोळे यांनाही त्यांनी धक्काबुक्की केली. यांना सस्पेंड केलं पाहिजे, नाहीतरी काहीतरी शिक्षा व्हायलाच पाहिजे. आज आमचा जवान पोरगा आणि माल बाल मुंजा गेला. आज त्याच्या वडिलांना सुद्धा त्यांनी जखमी केलेले आहे. मुलीला सुद्धा हॉस्पिटलमध्ये, आत्ताही हॉस्पिटलमध्ये आहे, तिलाही खूप लागलेलं आहे पायाला. याच्याकडे तुमचे प्र हे काहीच कामाची नाही गव्हर्नमेंट जे बोलवता तुम्ही. आणि आज आम्हाला तिथे उड्डाणपूल हवा, बस स्टॉप हवा आणि अतिक्रमण हटवायला पाहिजे. कालिंका माता देवी माताजवळ कोणीही गर्दी जास्त, हायवे ट्रॉफिक जाम होते, येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा म्हातारे वयस्कर माणसंही सुद्धा ॲक्सिडेंट होऊन त्याच ठिकाणी पडले. अक्षरशः आज आमच्या जवान पोरालाही आज जखमी करून ठेवलेलं आहे घरामध्ये. सौ शुभांगी सुनील भंगाळे.
कालिंका मंदिरजवळ नऊ वर्षाचा निष्पाप मुलाचा जीव गेला. या ठिकाणी डंपरने त्या मुलाचा जीव घेतला. वास्तविक पाहतात तो रस्ता वर्दळीचा आहे, रहिवासी एरिया आहे. त्या ठिकाणी अवजड वाहतूक इतक्या फास्टमध्ये जात होतं की त्या याच्यावर नियंत्रणसुद्धा नव्हतं. आमची सगळ्यांची मागणी तीच होती प्रशासनाकडे की तुम्ही त्या ठिकाणी अवजड वाहतूक ज्या आहे त्यांना एक टायमिंग द्या किंवा अवजड वाहनांना बंदी घाला किंवा त्या तिथं अतिक्रमण खूप आहे, अतिक्रमण काढलं जायला पाहिजे, कारण की ऑलरेडी रस्ता खूप छोटा आहे. अतिक्रमणामुळे रस्त्यावर खूप वारंवार अपघात घडत राहतात. सिग्नल बसायला पाहिजे आणि स्पीड ब्रेकर बसायला पाहिजे, ही आमची मागणी. वारंवार अशा घटना घडायला नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला निवेदन दिले की याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि जर ही ॲक्शन नाही घेतली गेली तर आमचं सगळ्या महिला वर्गाचं म्हणणं की आम्ही पुढची तयारीला सी एम साहेबांकडे निवेदन देऊ. मग याचं आम्ही
गेल्या तीन ते चार दिवसामध्ये या ठिकाणी तीन बळी आतापर्यंत गेलेले आहे, मात्र अद्यापपर्यंत ठोस कुठलीही कारवाई करण्यात आलेली.
कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. काल वास्तविक पाहता गेलं त्या ज्या बाळाचा अपघात झालेला होता, जो मृत्युमुखी पडला, त्या वास्तविक पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांचा आक्रोश खूप होता, तरी त्यांच्यावर लाठीमार करण्यात आला. हे कितपत चुकीचं आहे.
कोणत्या अँगलने हे बरोबर वाटतंय की तुम्ही ज्या व्यक्तीने त्याचा स्वतःचा मुलगा गमावला आहे आणि तुम्ही त्यांच्यावरच लाठीचार्ज करताय, हे सगळ्यात चुकीचं या ठिकाणी. तर आमची विनंती ती पण आहे की पोलीस प्रशासन आमच्या सुरक्षेसाठी राहतं, त्यांनीच आमच्यावर लाठीचार्ज केला तर कोणाकडनं अपेक्षा करायला पाहिजे?